खबर तोडली पाहिजे परंतु भाजपच जे मातृत्व प्रतिष्ठान आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघाचे जे प्रवक्ते आहेत सुनील आंबेडकर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे की औरंगजेबाची खबर हा मुद्दा हा संयुक्ती ठरणार नाही त्यांनी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदाचे काम आम्ही हे सातत्याने म्हणतोय पण आम्ही म्हटलं की औरंगजेबांचा बाप होतो आम्ही औरंगजेबाची औलाद होतो आता सुनील आंबेडकर बोलतायत आता हे सुनील आंबेकरांचा बाप कोणी सांगावं बोलणाऱ्यांनी मी सुनील आंबेकर आणि आर एस एस यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी भूमिका घेतली हे महाराष्ट्र पेटवण्याची जी काम चालू आहे साडेतीनशे वर्षापूर्वीची कबर माझ्या माझ्या राजाची माझ्या धाकल्या धण्याची ताराबाईची शौर्याची ओळख म्हणजे औरंगजेबाची कबर आहे हे आता आम्हाला पण उघड भूमिका घ्यावी लागेल युद्धासाठी आलेला औरंगजेब आपल्या घरीही जाऊ शकला नाही कोणामुळे शिवाजी महाराजांमुळे संभाजी महाराजांमुळे ताराबाईमुळे आणि अखेरीस त्याचं थडक त्याच्या घरी नाही झालं त्याचं थडगं आमच्या इथे उभं राहिलं आमच्या महाराष्ट्रात आणि ते आमच्या शौर्याची निशाणी आहे की औरंगजेबाला आमच्या इथेच गाडावा लागला पुरावा लागला अफजल खान ही आमच्या शौर्याची निशाणी आहे की शिवाजी महाराजांची हत्या करायला आले ना आणि आमच्याच काही जणांना साथीला घेतलेल्या अफजल खानाला आम्ही इथेच गाडला तो गाडलेला अफजल खान का पत्रे पत्रे ही आमच्या शौर्याची निशाणी हे आमचं शौर्य पुसण्याचं काम काही जण करत होते आज बर झाला आर एस एस एवढेच कान पोचले परंतु आपल्याकडे पत्रकार परिषद बाद नाहीये सोसायटीला ते हानिकारक आहे समाजाला हानिकारक आहे असं म्हणतो मी तेच म्हणतो की मी आर एस कट्टर विरोधक त्यांचा वैचारिक विरोधक पण काही वेळेस काही भूमिकेचं अभिनंदन करावं लागेल तसं मी त्यांच्या भूमिकेचं आनंद अभिनंदन करतो कारण का आम्ही औरंगजेबाबद्दल बोललो असतो की आतापर्यंत राग लागेल औरंगजेब बाप आहे हा औरंगजेब याचा खंदारात काय बोलणार औरंगजेब आमचा बाप काढण्यात तर किती जणांना मजा येत असते अरे पण तुम्ही आमच्या महाराजांचं शौर्य पुसताय औरंगजेब जिथे पुरला गेलाय तो आमच्या महाराजांच्या शौर्याची निशाणी आहे कि घरी जात आला नाही त्याला त्याला इथेच मरावं लागलं आणि इथेच काढला आम्ही त्याला शिवाजी महाराजांची हत्या करायला अफजल आलेला अफजल खान त्याची खबर आमच्या महाराजांच्या शौर्याची बुद्धीची त्यांच्या हुशारीची त्यांच्या गरिबी काव्याची ओळख आहे तुम्हाला त्या सगळ्या ओळखी पुसायच्या आहेत कारण का कालानुरूप आतापर्यंत इतिहासाने हे कायम दाखवून दिलंय कि महाराष्ट्रातला एक विशिष्ट गट हा कायम शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या विरोधात होता तेव्हाही होता कालही होता नाही असायचं पण नागपूरची घटना घडल्यानंतर संघ ही भूमिका स्पष्ट करते मागच्या मध्ये कधी दंगलच झाली नव्हती अशी शहर जर पेटायला लागली तर ही महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगली नाही हे आर एस एस ला कळलं असेल पण उशिरा उशिरा त्यांनी भूमिका मांडली कारण ही उशिरा मांडली पण मांडली ना जाऊ द्या ना आम्ही मांडत होतो नाही मला तेच म्हणायचंय की संघाने ह्या हे आता ओळखावा की यांचं काय चालू आहे सत्तेच्या राजकारणासाठी औरंगजेबाचा वापर एवढंच त्याचं एका वाक्यात उत्तर आहे सर लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये राम मंदिर अयोध्येचा मुद्दा होता इसून निवडणुका औरंगजेब कबर वगैरे जाऊ द्या प्रश्न हा आहे की अस तोडून मोडून फोडून इतिहास पुसला जाऊ शकतो का आजपासून शंभर वर्षानंतर जेव्हा विचारलं जाईल इतिहासामध्ये कि शिवाजी महाराज का सबसे बडा शत्रू कोण था आजही आपल्याला जेव्हा विचार की शिवाजी महाराज मोठा शत्रू कोण होता कोणाचं नाव घ्याल अच्छा औरंगजेब हो मरा की तर काय सांगत काबुल अरे अभिमानाने सांगू की सला दिल्लीचा राजा होता दिल्लीला बसायचा पण मेला माझ्या गावात ही आमची कॉलर टाईप करते मराठी माणसाची कॉलर टाईप करणारी गोष्ट आहे की एवढा मोठा शत्रू लाखोच सैन्य घेऊन येणार औरंगजेब अखेरीस तडफडून कुठे मेला तर माझ्या मराठी मातीत त्याच थडगं उभारलं हे आमच्या शौर्याची ओळख आहे आमचं शौर्य यांना पुसायचं आहे बरं झालं आर एस एस बोलली आम्हाला बोलण्याला आता ताकद मिळाली आम्ही बोललो की औरंगजेबाचा बाप आहे औरंगजेबाच्या आहे नाही बोललो की जाण का मागचा प्लॅनच आहे उंची कमी करायची आहे यांना संभाजी महाराजांची उंची कमाई करायची आहे यांना ताराबाईंची उंची कमी करायची आहे अरे एवढी हिंमत आहे ना तुमच्यात तर संभाजी महाराजांबद्दल जे कलिच्छ लिखाण काही साहित्यिकांनी केलं आहे आणि संभाजी महाराजांना बदनाम केलंय ते पुसा ना ते साहित्य पुसा हिंमत असेल तर हिंमत आहे बोला त्याच्यावर वाद घड माझं तेच म्हणणं आहे की ज्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विराध केला जी कृष्णाजी कुलकर्णीची औलाद आणि तिने अफजल खानाला साथ दिली तेच लोक महाराष्ट्र पेटी इच्छित आहेत आणि परत आला आर एस एस ने भूमिका घेतली आता आम्ही देखील उघड भूमिका घ्यायला तयार झालो आहोत की औरंगजेबाचं राजकारण हे फक्त महाराष्ट्र सरकारचं निवडणुकीच्या यशानंतर आलेलं अपयश झाकण्यासाठी औरंगजेबाला पुढे केलं जात आहे सर सर असं आहे कि मला मला या गोष्टीचा महाराष्ट्राला की कालपासन सभागृहात असं सांगितलं गेलं ही नियोजित दंगल होती नागपूरचे आयुक्त रवींद्र सिंग सांगितलं ही नव्हती तुला नेमकं करायचं काय महाराज विसंगती क्लिअर कट विसंगती आहे आयुक्त सांगतो मुलाखतीत कुठेही काही नव्हतं साइटला त्याच्यात आपण सभागृहात म्हणजे आपण महाराष्ट्र महाराष्ट्राला संबोधित करत असता ते महाराष्ट्राला येडे बनवतात येडे महाराष्ट्र जळेल असं काम करताय महाराष्ट्रात मध्ये आगडोंब पसरावा महाराष्ट्रामध्ये हत्या व्हाव्यात महाराष्ट्रामध्ये दोन समितीमध्ये दंगल व्हावी आणि शंभर दोनशे मरावेत जर अशीच या सरकारची इच्छा असेल मला सांगा तुम्ही तुम्ही सभागृहात बोलल्यानंतर रवींद्र सिंगलांचं हे भय म्हणणे येत असेल तुम्ही तो रवींद्र सिंगल खोटं बोलतायत म्हणून त्यांना सस्पेंड करणार का त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही मला फक्त जी वस्तुस्थिती समोर येते आणि खास करून आर एस एस ने जे म्हणणं मांडलंय मला वाटत की सोनाराने कान टोचले उचिरा टोचले आणि हे पहिल्यांदाच करायला पाहिजे होत अख्खा महाराष्ट्र आगीत पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली उशीरा भूमिका घेतली मला वाटत ठीक आहे चांगली भूमिका घेतली आधी केलं असतं तर खूप बरं असत महाराष्ट्राचं नुकसान होत आहे पण अगदी पुरोगामी महाराष्ट्र हळूहळू ध्वस्त होईल अशी परिस्थिती निर्माण होते आणि ज्या पद्धतीने भाषणं होत आहेत ती भाषणं बघितल्यानंतर ती विधानसभेची भाषणं आहेत त्या कुठल्या नाट्यगृहामधला एखादा कलाकार असा सभागृहातली भाषणं नाही आहेत सभागृहामध्ये काहीतरी रिसेंसी असते सभागृहामध्ये मांडण्याची एक पद्धत असते आजपर्यंत अशी भाषण या सभागृहाच्या पटलावरती भीबा पाटील होऊन गेले एस एम जोशी होऊन गेले शरद पवार होऊन गेले मनोहर जोशी होऊन गेले गोपीनाथ मुंडे होऊन गेले त्र्याण्णवच्या दमडीच्या दरम्यान गोपीनाथ मुंडे होते पण अशी भाषण सभागृहाच्या पटलावरती आजपर्यंत कधीही आले मुझे ने बताया कि जितना अभिनंदन तो करता हूं देर आए दुरुस्त आए यह आरएसएस की ही तमाम संघटना है जो ये काम कर रही है यह जब मुद्दा उठा तभी आरएसएस को रोक देती तो अच्छा हो जाता लेकिन देर आए दुरुस्त आए वो हमारे मराठी में कहा कहाँ उत है कि सोनार जबाइ जब तक इसको छेद नहीं देता है ना तब तक अच्छा नहीं होता अब इसलिए काम आज मुझे लगता है कि सोनार ने बराबर दे दिया है तो अब तो समझ में आएगा है छेद तो कहते हैं कि अपना नहीं होना चाहिए बकायदा कार की मर्जी यानी होगी क्या आपको लग रहा है ब कोई तो मजाक नहीं आप सत्ता में आए हैं उसका अस्सी प्रतिशत अगर योगदान किसी का है तो आर एस एस का आर एस एस का सुनेंगे नहीं तो आगे क्या होगा आपको तो पता है अरे औरंगजेब के बारे में हम बोले तो बाप कहेंगे हमको अरे जितेंद्र रावण बोल रहा अरे औरंगजेब तो देता बाप है अभी सुनिंदे और क्या बोलते हैं और उसका बाप है बोला हिम्मत है तो やっぱり。<laughs>